नमस्कार मित्रांनो, Pradip Car न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण घेऊन आलो आहोत Alto के टेन गाडी आहे, एल एक्स I मॉडेलमध्ये. नऊ बारा दोन हजार दहाचं मॉडेल आहे. ए सीमध्ये गाडी आहे. गाडीला पॉवर स्टेअरिंग आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. टायर गाडीला न्यू ब्रँड बसवलेला आहे चारही. गाडीची प्राईस बोर्ड केलेली आहे एक लाख पस्तीस हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन असणार आहे जाधव मोटर्स, पेरनोली, तालुका आजरा, जिल्हा कोल्हापूर येथे गाडी आपल्याला बघायला भेटणार आहे. प्रल्हाद जाधव यांचं नाव आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे सत्त्याण्णव पासष्ट त्र्याण्णव पंचावन्न एकाहत्तर नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे आणि गाडीचे डिटेल्ससुद्धा आपण डिस्प्लेवरती अप्लाय केलेले आहे. जे आपल्याला कस्टमरने दि दिलेली गाडीची प्राईज आहे ती आपण याच्यावरती मेन्शन करण्याचा प्रयत्न केलेला आहे प्रत्येक गाडींच्या खाली. तर नक्कीच ज्यांना गाडी आवडली असेल, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्याचवरती तुम्ही संपर्क करून तुमचा व्यवहार करू शकताय. नेक्स्ट गाडी आहे इंडिका व्हिस्टा ऑरा क्वाड्राजेट मॉडेलमध्ये आहे. बारा दहा दोन हजार दहाचं मॉडेल आहे. गाडीला ए सी आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, पॉवर विंडो आहे, सेंटर लॉक सिस्टम गाडीला आहे. गाडीला टायर पन्नास टक्केमध्ये आहेत. थर्ड ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झाले. गाडीची प्राईस बोर्ड केलेली आहे नव नव्याण्णव हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जाईल. लोकेशन आणि सेमच असणार आहे. डिटेल्स सर्व आपण दिलेले आहे. मित्रांनो, जी प्राईज डिस्प्लेवरती दिलेली आहे तीच आपण मेन्शन केलेलं आहे. आपल्यापर्यंत जी प्राईज आपल्याला मेन्शन करण्यासाठी आलेली आहे ते आपण केलेले आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती जर नवीन व्हिजिट केला तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशा पद्धती व्हिडिओ आपण रोज डेली सकाळी आठ वाजता अपलोड करत असतो, तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो. तर ज्यांना गाडी घ्यायची असेल तर त्यांच्यासाठी आपण नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, तर त्याच नंबरशी संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. Estilo L X आयमध्ये आहे. गाडीचा नंबर एम एच बारा एम एकोणसत्तर अठ्ठेचाळीस नंबर. दोन हजार अठ्ठावीसपर्यंत गाडीचं पेपर क्लिअर आहेत. दोन हजार आठचं मॉडेल आहे. एक लाख पस्तीस हजार गाडीची प्राईस कोट केलेला आहे. जयसिंगपूर इथं लोकेशन असणार आहे. जयसिंगपूर कोल्हापूर येथे आपल्या गाडी बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे सत्याहत्तर बावीस झिरो दोन एक्क्याण्णव अकरा नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडत असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. आपले बरेच जे सबस्क्रायबर व्ह्युअर्स आहेत ते गाडीच्या डिटेल्सबद्दल आपल्याला विचारत असतात. तर आम्ही जे आपल्याला डिटेल दिले आहे ती तुम्हाला डायरेक्ट स्क्रीनशॉट त्याच्यावरती लावलेला आहे, तुम्ही बघू शकताय. तीच आपण याच्यावरती आपण प्राईस कोट करण्याचे प्रयत्न केलेला आहे. तर नक्कीच ज्यांना गाडी घ्यायची असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करा आणि गाडीच्या डिटेल्सबद्दल जी माहिती आहे ती आपण मला जी दिलेली आहे तीच आम्हाला इथं मेन्शन केलेली आहे, तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. गाडीचा नंबर आहे एम एच पंचेचाळीस एन वीस एकोणीस नंबर आहे. बोलेरो एस एल एक्समध्ये गाडी आहे. मॉडेल दोन हजार तेराचा आहे, दहाव्या महिन्यातील. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. गाडीला दोन टायर नवीन आहेत, दोन टायर पन्नास टक्केमध्ये आहेत. गाडीला ए सी आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, पॉवर विंडो आहे. अठ्ठावन्न हजार एक रनिंग झालेलं आहे गाडीचं. एक लाख अठ्ठावन्न हजार कंपनी हिस्ट्री आपल्याला बघायला भेटणार आहे. टोटली ओरिजिनल सील टू सीलमध्ये गाडी आहे. गाडी बघू शकताय तुम्ही कशा पद्धतीने. इन्शुरन्स गाडीचा फुल आहे. गाडीची प्राईस कोट केलेलं आहे पाच लाख पंचवीस हजार रुपये.
गाडीमध्ये बैठकीमध्ये कमी केले जातील. तुम्ही नक्कीच कॉन्टॅक्ट करून याच्यामध्ये कमी केले जातील, मान सन्मान तुम्हाला केला जाईल. कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तीस चोपन्न सहासष्ट नंबर आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तर नक्की तुम्ही कॉल करू शकताय आणि आपल्या चॅनलचा रेफरन्ससुद्धा देऊ शकताय. मित्रांनो, याच्यासोबत तुम्हाला अजून गाड्यांचे व्हिडिओ पाहिजे असतील तर आपण डिस्क्रिप्शनमध्ये आपण प्लेलिस्टची लिंक दिलेली आहे, तर नक्की तुम्ही तिथे व्हिजिट करू शकताय. महिंद्रावाल्यांचे बोलेरो झेड एल एक्समध्ये मास्टरपीसमध्ये गाडी आहे, टॉप मॉडेलमध्ये गाडी आहे. सव्वीस पाच दोन हजार पंधराचं मॉडेल आहे. चौऱ्याण्णव हजार किलोमीटर गाडी फिरलेलं आहे. गाडीला टायर ऐंशी टक्केमध्ये, इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे, टोटली ओरिजिनलमध्ये गाडी आहे. गाडी बघू शकता तुम्ही, क्लीन अँड क्लिअरमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे सहा लाख पन्नास हजार रुपये. गाडीवरती आपल्याला लोन सुविधासुद्धा अवेलेबल आहे. ज्यांना लोनची गरज आहे त्यांना लोन करून भेटून जाईल. आणि गाडीच्या डिटेल्सबद्दल जर तुम्ही म्हटला तर गाडीचे डिटेल्स तुम्हाला आपण स्क्रीनशॉट त्याचा याच्यावरती दिलेला आहे डिस्प्लेवरती. कॉन्टॅक्ट नंबर यांचा असणार आहे, सचिन सर यांचं नाव आहे, अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास हा नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. सचिन सर यांच्याकडून आपल्याला मारुती सुझुकी यांची एर्टिगा व्ही एक्स आयमध्ये पेट्रोल व्हेरियंट होती. दोन हजार वीसचं मॉडेल आहे, अकरावीमधील फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा फुल आहे. पंचेचाळीस हजार किलोमीटर गाडी फिरलेली आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. गाडीची सेकंड कीसुद्धा गाडीला अवेलेबल आहे. टायर गाडीला नवीन बसवलेले आहेत. गाडीची प्राईस बोर्ड केलेली आहे दहा लाख साठ हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर सेमच असणार आहे. सचिन सर आहेत, यांचं नाव अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास हा नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवर दिलेला आहे. मित्रांनो, प्रत्येक गाडीच्या खाली वेगळा वेगळा नंबर असू शकतो, तर नंबर आपण मेन्शन प्रत्येक गाडी खाली ज्याचा त्याचा दिलेला आहे, त्यांच्याशी संपर्क केला तर तुम्हाला त्याच गाडीबद्दल डिटेल्स भेटून जातील. तर दुसऱ्या नंबरवरती जर संपर्क केला तर तुम्हाला त्या गाडीचे डिटेल्स मिळणार नाहीत. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच जाता आता लाईक करा. चॅनलवरती नवीन व्हिजिट केला चॅनलला सबस्क्राईब करून सोबत बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. अशाच पद्धतीचे व्हिडिओ आपण रोज डेली सकाळी आठ वाजता अपलोड करत असतो. तर धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन एका अशाच पद्धतीच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम. काळजी घ्या, हसत राहा.